तर आज मी corn rice with tomato saar बनवलं होतं. ॲक्च्युली आज सोमवार होता आणि घरी सगळ्यांचे उपवास होते, मी सोडून. आणि काहीतरी छानसं खावंसं वाटत होतं, आमटी भात खावासं अजिबात वाटत नव्हतं. तर एकटीसाठी काय बनवायचं, तर म्हटलं मस्तपैकी आपण सार भात बनवूया. पण नुसता भात बनवण्यापेक्षा मी म्हटलं corn rice बनवूया मस्तपैकी आणि टोमॅटो आणि कॉर्नचं सार बनवूया. तर मी इथे एक वाटी बासमतीचा तांदूळ घेतला आहे आणि तो मी धुवून स्वच्छ 20 मिनिटासाठी भिजत ठेवणार आहे, जेणेकरून तो थोडा फुलेल. कॉर्न हे माझ्याकडे ऑलरेडी म्हणजे वाफवलेले होते, तर त्याचे दाणे मी इथे काढून घेते. तर हा corn rice आहे ना, तो फक्त खडे मसाल्यांवर बनतो, जास्त त्याच्यामध्ये कोणत्याच भाज्या मी इथे टाकल्या नाही आहेत. तर इथे मी तमालपत्र काढून घेते, म्हणजे आमच्याकडे तमालपत्राचं झाड आहे, तर त्यामुळे जेव्हा तमालपत्र यूज करायचं असतं ना तेव्हा मी झाडावरचं ते फ्रेश काढून ते मी घालते. आणि इथे मी कढीपत्ता पण थोडा काढून घेतला आहे. कढीपत्ता नसला तरी चालतो, पण मी जनरली सगळ्या ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते, कारण त्याने केस पण काळे राहतात आणि वाढतात सुद्धा. तर इथे मी कुकर घेतला आहे, कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकलं आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यात थोडं जिरं टाकणार आहे, थोडं मी दालचिनी टाकली आहे इकडे, त्यानंतर थोडं लवंग इथे टाकलं आहे आणि काळी मिरी टाकते आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकणार आहे आणि तमालपत्र टाकणार आहे. ह्याच्यात मी कोणत्याच भाज्या नाही वापरते आणि आज सोमवार असल्यामुळे मी कांदा पण नाही टाकू शकत आहे आणि लसूणसुद्धा नाही टाकू शकत आहे. नाही तर इतर वेळी जेव्हा तुम्ही बनवाल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण आवर्जून टाका, पण ते न टाकतासुद्धा हा खूप छान झालेला. इथे मी थोडीशी आपली धणे जिरे पूड टाकली आहे आणि थोडं तिखटपणासाठी ना मी ते एक हिरवी मिरची मधून चिरून टाकली आहे. आता मी ह्याच्यामध्ये कॉर्न टाकणार आहे, आणि काजूसुद्धा टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि मग आपल्याला जो आपला तांदूळ आहे ना, जो आपण भिजत ठेवलेला, तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुमच्याकडे म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण टाकू शकता तुम्हाला जर टाकायच्या असतील तर, पण मी इथे नाही टाकले. ते खूप सिम्पलसा बनवला आहे. भाज्यांमध्ये फक्त मी टोमॅटो टाकलाय, तो सुद्धा थोडासा आंबटपणा यावा म्हणून, पण हे टोमॅटो अजिबात माझे आंबट नव्हते. थोडं ना इथे मी लाल तिखट टाकलंय, म्हणजे जास्त नाही, अगदी अर्धा चमचाच लाल तिखट मी याच्यामध्ये टाकलंय. आणि एक वाटी तांदूळ घेतलेले होते ना, तर मी 1.5 वाटी इथे पाणी टाकलंय आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. आणि फक्त ना कुकर लावून 2 शिट्ट्याच काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे 2 शिट्ट्यांमध्ये ना हा व्यवस्थित भात शिजतो, म्हणजे corn rice जो आहे तो व्यवस्थित शिजतो, म्हणजे अगदी असा फळफळीत पण बनतो आणि त्याचा एक एक दाणा व्यवस्थित शिजलेला असतो. 3 किंवा 4 शिट्ट्या काढल्या ना तर तो भात थोडा ओव्हरकुक आपला होऊन जाईल, त्यामुळे दोन शिट्ट्यांमध्ये हा भात व्यवस्थित होतो. आणि हा राईस ना तुम्ही नुसत्या पण खाऊ शकता, पण मला हा टोमॅटो सारसोबत जास्त आवडतो, त्यामुळे मी इथे टोमॅटोचं सार पण बनवणार आहे आणि त्याच्यामुळे मी थोडेसे कॉर्न टाकणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की भात कसा व्यवस्थित असा शिजलेला आहे, एकदम असा फळफळीत झालेला आहे.
आता टोमॅटो आणि कॉर्नचं सार बनवायचं आहे. तर इथे मी ना 4 टोमॅटो घेतलेत. हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ते कट करू शकता. आपल्याला ते बॉईलच करून घ्यायचे आहेत. तर मी इथे 4 टोमॅटो कट करून ते मी बॉईल करणार आहे. आणि बॉईल करताना ना मी एक मिरची म्हणजे हिरवी मिरची त्याच्यासोबत टाकणार आहे. तर ही ॲक्च्युली टोमॅटो सारची जी रेसिपी आहे ना ते मी माझ्या आत्तेकडून शिकली आहे. फक्त ह्याच्यात मी थोडासा माझा टच दिला आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि हे बॉईल होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे नारळ फोडून घेते आणि खोबरं खवणून घेते. इथे म्हणजे सार बनवायला ना जास्त खोबरं लागणार नाही, अगदी अर्धी वाटीपेक्षा कमी खोबरं लागणार आहे. म्हणजे आपण इथे 4 मीडियम साईज टोमॅटो घेतलेत तर थोडंसं अर्धी वाटीपेक्षा कमी खोबरं आपल्याला इकडे लागणार आहे. इथे माझे टोमॅटो बॉईल होऊन झालेले आहेत. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडंसं खोबरं घेतलं आहे. थोडीशी इकडे ना मी म्हणजे अगदी 1 चमचा मी इथे काळी मिरी घेतलेली आहे. ह्याने तिखटपणा खूप छान येतो. आणि मी इथे थोडेसे कॉर्न टाकते आणि आपल्याला याच्यामध्ये जे आपण बॉईल केलेले टोमॅटो आणि मिरची ना ते पण टाकायचं आहे. आणि हे आपल्याला सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतर आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. आणि मिक्सरला लावल्यानंतर ना जी प्युरी आपली तयार होईल ती तशीच्या तशी आपल्याला नाही वापरायची आहे, तर आपल्याला ना ती गाळून घ्यायची आहे गाळण्यामध्ये आणि त्याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्याची फोडणी खूप सोपी आहे, फक्त तूप आणि जिरं जातं म्हणजे त्याच्या फोडणीमध्ये. तर मी एक म्हणजे कढई घेऊन त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घातलंय, जिरं घातलंय आणि मी ते जे आपलं प्युरी आहे ती मी इथे टाकत आहे. थोडी साखर टाकणार आहे 1 चमचा आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता जसं मी तुम्हाला म्हटलं माझे टोमॅटो जे होते ते जास्त आंबट नव्हते, त्यामुळे त्याला थोडासा आंबटपणा येण्यासाठी ना मी इथे टोमॅटोचा सॉस टाकलेला आहे. तुमचे टोमॅटो जर आंबट असतील तर टोमॅटोचा सॉस टाकायची अजिबात गरज नाही. 1-2 उकळी आली म्हणजे आपलं सार तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी corn rice आणि टोमॅटोचं सार बनवलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला FooDie Vlog Expressला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा.